नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी भरलेली शिमला मिरची कशी बनायची ते पाहणार आहोत. तर हे पहा, या ठिकाणी मी एक 4 ते 5 शिमला स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्याला आपण अशा देठ काढणार नाही आहोत, अशा उभ्या कापून घेणार आहोत. त्याचे मी दोनच भाग करते. तुम्हाला 4 करायचे असतील तर 4 भाग देखील करू शकता. मी दोनच भागमध्ये करून घेणार आहे. हे पहा, बियानंतर काढून घेऊया आपण. बिया पाण्यात टाकूनसुद्धा बिया पटकन निघून जातात. आता यासाठी वाटण काय काय लागणार आहे ते पाहूया. खोबरं, जिरं, लसूण, कोथिंबीर, शेंगदाणे आणि मिरची आपण भाजून घेतलेलं नाही, तसंच घेतलेलं आहे सर्व. असंच आपल्याला पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. आता आपण हा मसाला त्यामध्ये डायरेक्ट घालणार आहे, त्यामुळे यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ घालायचे चवीप्रमाणे. आपण पुन्हा मीठ टाकणार नाही आहोत. तर आता वाटून घेते. हे पहा, अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. थोडंसं जास्त पातळसुद्धा नाही, एकदम थोडंसं घट्ट आहे. तर आता आपण भरून घेऊयात. देठ बिया काढून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने मी भरून घेते. तुम्ही 4 भाग केले तरीसुद्धा चालतील, तरीसुद्धा अशा प्रकारेच भरलं जातं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. आणि कशा वाटतात रेसिपी ते मला कमेंट करून नक्की सांगा. असं आपण भरून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने छान असं भरून घेणार आहोत व्यवस्थित. पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे सर्व असं व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. हे भरेपर्यंत मी कढई तापायला ठेवलेली आहे. एक बारीक गॅस करून त्यामध्ये 2 पळ्या तेल घालणार आहे. शिमला मिरची सर्व भरून घेतलेली आहे मी. तेल छान तापलं, तेल थोडंसं तापून द्यायचे. तेल तापलं की आपण भरून घेतलेली शिमला मिरची डायरेक्ट त्यामध्ये सोडणार आहोत अशी, आणि ती तेलावर अशी फ्राय करून घ्यायची आपल्याला फक्त एक थोडं पण एक 10 मिनटं फक्त. तिला थोडंसं हे परतेपर्यंत आपण परतून घेऊया जरा. मसाला आपण नंतर टाकणार आहोत. हे पहा, त्याला असं पलटाने जरा हलवून घेऊ. गॅस थोडासा मीडियम करते, मीडियम फ्लेमला असं परतून घेऊया थोडंसं शिमला मिरची, जेणेकरून ती कच्ची राहणार नाही. पण अशी परतून घेणार आहोत, तेलावरच परतून घ्यायची आहे. एक 15 मिनटं आपण अशी परतून घेणार आहोत शिमला. गॅस आता आपण बारीक करूया. आता त्यामध्ये आपण वाटण घालून घेतलेलं ते पाणी ॲड करणार आहोत. शिमला छान परतलेली आहे, दिसत असेल तुम्हाला. आता छान अशी परतून झालेली आहे शिमला आपली. आता आपण यामध्ये वाटणाचं पाणी घालणार आहोत. ती कच्ची राहू नये, शेंगदाणे वगैरे सर्व कच्चे म्हणून आपण शिमला अशी परतून घेतले. गॅस बारीक केलेला आहे. आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. जर तुम्हाला लागेल तसं जाड भाजी आवडत असेल तर घट्ट करू शकता. मला पातळ लागत असेल तर आणखी पातळ केले तरी चालेल.
थोडीशी जाडसर अशी आपण त्याला शिजवून देऊया. कड आलेला आहे भाजीला. बारीक गॅसवर एक 15 ते 20 मिनटं छान शिजवून घ्यायची आहे आपल्याला. छान असं मस्त कड आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. शिमला देखील छान आपले शिजलेले आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा. गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद करून टाकते मी. हे पहा किती छान अशी मस्त झालेली आहे एकदम. भाकरीसोबत पण तुम्ही छान खाऊ शकता, चपातीसोबत. हे पहा किती छान कलर आलेला आहे. चवीलासुद्धा खूप भारी लागतं. अशा प्रकारची शिमला मिरची नक्की करून पहा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.